जयवंत दळवींबद्दल बोलत आहोत आणि ठणठणपाळ आठवलं नाही असं तर होऊच शकत नाही. 1963 साली परचुरे मासिकामध्ये ठणठणपाळ या नावाने जयवंत दळवींनी एक सदर लिहायला सुरुवात केली. पुढे परचुरे बंद पडलं, पण मग तेच सदर ललितमध्ये ते लिहू लागले. तब्बल 20 वर्षे हे सदर चालू होतं. साहित्यिकांची कोपरखळ्या मारत केलेली चेष्टा मस्करी या स्वरूपात चालू झालेलं हे सदर हळूहळू साहित्य क्षेत्रामधली विसंगती, साहित्य क्षेत्रात घडणाऱ्या सगळ्या छोट्या मोठ्या घडामोडी यावर प्रकाश टाकत राहिलं. लेखणीमध्येही उतरलेला दळवींच्या स्वभावातील प्रांजळपणा, अवखळ पण निष्कपट विनोदवृत्ती यामुळे बोचरी असली तरी या टिंगल टवाळीमुळे कुणाशी त्यांचं शत्रुत्व निर्माण झालं नाही. हां, माफी मागण्याचे काही अपवादात्मक प्रसंग आले, पण समोरचा दुखावलाय हे लक्षात आलं तर त्यांनी मनमोकळेपणाने माफी मागितली. ठणठणपाळच्या लेखणीचा अनेकदा विषय झालेले वाल कुलकर्णी म्हणतात, खरं तर ठणठणपाळचा मी कायमच विषय राहिलेलो आहे, पण ठणठणपाळविषयी मला नेहमीच प्रेमाने, उत्साहाने आणि आदर मिश्रित कुतूहलाने बोलावंसं वाटतं. आता या ठणठणपाळमधील एक नमुना आपण पाहूया. एक दुर्दम्य चर्चा. आमचे परममित्र गंगाधरपंत गोपाळराव गाडगीळ यांनी अलीकडेच आपल्या दुर्दम्य या लोकमान्य टिळकांवरील चरित्रात्मक कादंबरीचा किंवा कादंबरीमय चरित्राचा दुसरा खंड प्रसिद्ध केला आणि त्यानंतर ललितच्या जून महिन्याच्या अंकात 10-12 पानी लेख लिहून प्रस्तुत कादंबरी लिहिण्यामागे आपली भूमिका काय होती ते स्पष्ट केलं. त्यामुळे भूमिका तरी होती एवढं तरी स्पष्ट झालं. या लेखामध्ये गंगाधर पंतांनी चरित्रात्मक कादंबरीच्या स्वरूपाबद्दल बरंच विवेचन केलं आहे. मराठीचे अनेक प्राध्यापक मौजूद असताना गाडगीळांनी हा उपद्व्याप का बरे करावा? पण हे झालं आमचं मत. गाडगीळांच्या मते आपल्या मान्यवर टीकाकारांजवळ, म्हणजे मराठीच्या प्राध्यापकांजवळ, तर आपल्या मान्यवर टीकाकारांजवळ रसिकता आणि बुद्धिमत्ता यांची शिदोरी बेताचीच आहे. त्यांची रसिकता बोथट आणि अप्रगल्भ आहे. त्यांची बुद्धी क्षीण आहे.
असो, दुर्दम्य ही आदर्श चरित्रात्मक कादंबरी लिहिण्यामागे आपली भूमिका काय होती हे सांगताना गाडगीळ यांनी इतर मराठी लेखकांना डिवचले. गाडगीळच ते, दुसऱ्यांना डिवचणं हीच मुख्य भूमिका. एके ठिकाणी ते म्हणतात, वास्तवनिष्ठेच्या या कडक बंधनातून मुक्तता व्हावी म्हणून एक चमत्कारिक आडमार्ग काही लेखक पत्करताना दिसतात. बालगंधर्वांच्या जीवनावर बेतलेली कादंबरी लिहायची, पण तिच्या नायकाला मात्र बालगंधर्व हे नाव द्यायचं नाही. महर्षी कर्व्यांच्या जीवनावर नाटक लिहायचं, पण त्याचा नायक म्हणजे महर्षी कर्वे अशी प्रत्यक्ष कबुली द्यायची नाही, असा प्रकार लेखक करतात. त्यामुळे तेल आणि तूप एकाच धुपाटण्यात भरता येतं असा या लेखकांचा समज झालेला दिसतो. प्रत्यक्षात मात्र धड चरित्रात्मक नाही आणि धड काल्पनिक नाही अशा लेखनकृतीचं धुपाटणं तेवढं लेखकाच्या हाती राहतं. आता यामध्ये गाडगीळ यांनी कादंबरीकार ना. सी. फडके आणि नाटककार वसंत कानेटकर यांची नावं न घेता त्यांना डिवचले. अलीकडेच प्राध्यापक फडके यांनी आपल्या डोळ्यांवर ऑपरेशन केलं, त्यामुळे त्यांनी हा लेख वाचलेला नाही. गाडगीळ यांनी असा लेख लिहिलेला आहे असे कळताच त्यांनी आधी डोळ्यांचं ऑपरेशन करून घेतलं, डोळ्यांना डब्बल त्रास नको म्हणून. इतकंच नव्हे तर अंजलीच्या वासंतिक अंकात माझ्या नयनांवरील कोमल शस्त्रक्रिया एक कादंबरी या थाटाचा एक लेख सुद्धा लिहिला. गाडगीळ यांच्या लेखाचं वाचन टळावं म्हणून कोण काय करील नेम नाही. वसंतराव कानेटकर तर बोलून चालून मराठीचे प्राध्यापक होते, ते थोडेच ऐकतात. त्यांनी जुलैच्या ललितमध्ये एक खरमरीत पत्र लिहून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शेवटी एकमेकांना झाडणे हीच दोघांचीही खरी भूमिका. ते आपल्या पत्रात म्हणतात, जे शिवधनुष्य म्हणजे टिळक चरित्रावरील कादंबरी, तर जे शिवधनुष्य त्यांना पुरेसे पेलले नाही त्याबद्दल रावणासारखी फुशारकी मारत गाडगीळ यांनी ठिकठिकाणी स्वतःची पाठ थोपटून घेतली आहे. आता हे कानेटकर सीता स्वयंवर नावाचं एक नवीन नाटक लिहून बहुधा त्यात गाडगीळ यांनाच रावणाची भूमिका देतील आणि नाईट बरी पडली तर गाडगीळही ती भूमिका करतील. म्हणजे रावणामागील नटाची भूमिका हा गाडगीळ यांचा आणखी एक लेख. ललितची चंगळ आहे, पुन्हा मोफत मजकूर.
वसंतराव पुढे म्हणतात, कदाचित दुर्दम्य कादंबरीची अधिक विस्तार मीमांसा आरंभिली तर जे साधले म्हणून गाडगीळ स्वतःच्या हाताने आपल्या गळ्यात हारतुरे घालून घेत आहेत तेच नेमके त्यांनी हरवले गमावले आहे हेही दाखवून देता येईल. असू दे, असू दे वसंतराव, असू दे. तुम्हाला अजून त्यात काही माहिती नाही. गाडगीळ यांनी यात काही सुद्धा गमावलेलं नाही. या सर्व प्रकरणात बरंचसं काही गमावलं आहे ते फक्त दोघांनीच. एक लोकमान्य टिळकांनी आणि दुसरे सुविचार प्रकाशनाच्या राजेंद्र बनहट्टींनी. परमेश्वर पहिल्यास सद्गती आणि दुसऱ्यास सन्मती देवो, या पलीकडे आपण तरी काय म्हणणार? असो. धन्यवाद.